जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल aapli bazar smiti, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. aapli bazar smiti यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा aapli bazar smiti या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत नऊ एप्रिल दोन हजार एकोणीसचे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्रामधील कोल्हापूरचे पाहूया. सुरुवातीला आवक आहे आठ हजार एकशे अकरा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव नऊशे रुपये. औरंगाबादचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे सातशे दोन क्विंटल, जास्तीचे बाजारभाव नऊशे रुपये. मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आहे तेरा हजार पाचशे ऐंशी क्विंटल, जास्तीचे बाजारभाव नऊशे पन्नास रुपये. नांदुरा आवक आहे साठ क्विंटल, जास्तीचे बाजारभाव तीनशे रुपये. कराडचा हलवा कांदा आवक आहे तीनशे नव्याण्णव क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे रुपये. लासलगाव निफाड लाल कांदा आवक आहे एकशे दहा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाचशे रुपये. जळगावचा लाल कांदा आवक आहे सातशे ऐंशी क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे रुपये. पंढरपूरचा लाल कांदा आवक आहे सातशे ब्याऐंशी क्विंटल, जास्तीचे बाजारभाव एक हजार पंचवीस रुपये. नागपूरचा लाल कांदा आवक आहे एक हजार पाचशे क्विंटल, जास्तीचे बाजारभाव नऊशे रुपये. चांदवडचा लाल कांदा आवक आहे पाचशे क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहाशे पाच रुपये. पाथर्डीचा लाल कांदा आवक आहे एकशे एकोणऐंशी क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहाशे पन्नास रुपये. यावल लाल कांदा आवक आहे सहाशे चाळीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहाशे नव्वद रुपये. उमराणे लाल कांदा आवक आहे एक हजार क्विंटल, जास्तीचे बाजारभाव चारशे रुपये. अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट लोकल कांदा आवक आहे चारशे पंचावन्न क्विंटल, जास्तीचे बाजारभाव बाराशे रुपये. पुणे लोकल कांदा आवक आहे सोळा हजार आठशे पाच क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे रुपये. पुणे खडकी लोकल कांदा आवक आहे एकशे पाच क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे रुपये. पुणे मांजरी लोकल कांदा आवक आहे एकोणऐंशी क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे रुपये. पुणे मोशी लोकल कांदा आवक आहे एकशे एकोणऐंशी क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहाशे रुपये. वाई लोकल कांदा आवक आहे पंधरा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहाशे रुपये. कल्याण नंबर एक आवक आहे तीन क्विंटल, जास्तीचे बाजारभाव एक हजार रुपये. जळगावचा पांढरा कांदा आवक आहे एक हजार क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे पन्नास रुपये. नागपूर पांढरा कांदा आवक आहे नऊशे ब्याण्णव क्विंटल, जास्तीचे बाजारभाव एक हजार रुपये. येवला अंदुसर उन्हाळी कांदा आवक आहे चार हजार क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे साठ रुपये. नाशिक उन्हाळी कांदा आवक आहे दोन हजार चारशे पाच क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे पन्नास रुपये. लासलगाव निफाड उन्हाळी कांदा आवक आहे दोन हजार सहाशे वीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे एक्क्याऐंशी रुपये. मालेगाव मुंगसे उन्हाळी कांदा आवक आहे दहा हजार क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे सत्तेचाळीस रुपये. राहुरी उन्हाळी कांदा आवक आहे सतरा हजार तीनशे चौसष्ट क्विंटल, जास्तीचे बाजारभाव नऊशे पन्नास रुपये. कळवण उन्हाळी कांदा आवक आहे तेरा हजार सातशे क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे सत्तर रुपये. संगमनेर उन्हाळी कांदा आवक आहे अठरा हजार नऊशे सत्तावीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव एक हजार रुपये. चांदवड उन्हाळी कांदा आवक आहे सहा हजार पाचशे क्विंटल, जास्तीचे बाजार नऊशे पंचवीस रुपये. मनमाड उन्हाळी कांदा आवक आहे पाच हजार क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे तीस रुपये. पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा आवक आहे सोळा हजार एकशे साठ क्विंटल, जास्तीचे बाजारभाव एक हजार ब्याऐंशी रुपये. देवळा उन्हाळी कांदा आवक आहे पाच हजार एकशे पन्नास क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे पासष्ट रुपये. राहता उन्हाळी कांदा आवक आहे पाच हजार चारशे अडतीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव नऊशे रुपये. उमराणे उन्हाळी कांदा आवक आहे सतरा हजार पाचशे क्विंटल, जास्तीचे बाजारभाव नऊशे सव्वीस रुपये. धन्यवाद मित्रांनो, दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच युट्यूबवर जाऊन aapli bazar smiti या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.